जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वामी विवेकानंद. निमंत्रण खास तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण. स्वरदीप काव्यप्रकाश साहित्य समूह निर्मित मन वढाय वढाय या काव्यसंग्रह प्रकाशन आणि पुस्तक विमोचन सोहळ्याला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा राष्ट्रीय युवा दिन विशेष कार्यक्रमांतर्गत राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या जन्मोत्सव प्रसंगी शिवश्री Ashish Hadke आणि शिवमती सई हाडके यांच्याद्वारे संकलित आणि संपादित केलेल्या मन वढाय वढाय या सुंदर विषयावर आधारित कवी कवयित्रींनी रचलेल्या कविता संग्रहाच्या प्रकाशन आणि पुस्तक विमोचन सोहळ्याला आपण आवर्जून उपस्थित राहावं. मित्रांनो, महाराष्ट्र, कर्नाटका, मध्य प्रदेश येथील कवी आणि कवयित्रींनी बहिणाबाईंचं आदर्श जीवन, त्यांचं काव्य, सामाजिक आणि कौटुंबिक जीवनामधल्या काही ओव्या या त्यांच्या स्वतःच्या काव्यामध्ये स्वरचित स्वलिखित स्वरूपात आम्हाला एका स्पर्धेच्या निमित्तानं पाठवल्या आणि त्या ऑनलाईन मिळालेल्या सर्व कविता एखाद्या पुस्तकामध्ये संग्रहित व्हाव्या आणि त्या सर्व काव्य रसिकांपर्यंत, काव्यप्रेमींपर्यंत, कलेच्या आणि साहित्याच्या या वाटेवर सर्वांपर्यंत पोहोचाव्या, वाचकांपर्यंत पोहोचाव्या असा मानस आमच्या सर्व लेखकांनी व्यक्त केला, रचनाकारांनी व्यक्त केला आणि त्यानिमित्तानं मग हे पुस्तक उदयास आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाले आणि या प्रयत्नातून याचं प्रकाशन बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपण करतो. तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाने. तर मित्रांनो, तुम्ही नक्की या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाची, या पुस्तक विमोचन सोहळ्याची शोभा वाढवावी. मी Ashish Hadke आणि माझी सुविद्य पत्नी सविता उर्फ सई हाडके आपणास आग्रहाचे निमंत्रण देतोय. आपले सहर्ष स्वागत. मन वढाय वढाय या सुंदर अशा काव्यसंग्रहातली एकच कविता तुम्हाला आवडणार नाही, तर सर्वच कविता इतक्या सुंदर आणि अप्रतिम शब्दांनी गुंफलेल्या आहेत की ती पुष्पमाला शब्दांची, मन साजर सुंदर असंच म्हणावं लागेल. कविशीष आशिष दोन ओळी तुम्हाला यातल्या ऐकवतो.
शब्द म्हणजे वाणीला आधार, प्रेम म्हणजे भावनांचे आकार. शब्द म्हणजे वाणीला आधार आणि प्रेम म्हणजे भावनांचे आकार. प्रेम मनामनाचं शब्दात कसं तोलावं आणि प्रेम म्हणजे प्रेम असतं हे कसं बोलावं. प्रेम म्हणजे प्रेम असतं हे कसं बोलावं. शब्द म्हणजे अक्षरांची जुळवण आणि प्रेम हे तर दोन अक्षरांमधील रितेपणा. अवकाश हे भलं मोठं दोन अक्षरातलं काव्यात कसं व्यक्त व्हावं आणि प्रेम हे प्रेम असतं हे कसं बरं सांगावं. प्रेम एकमेकांचं अनमोल संपत्तीचा हा ठेवा, सेवाभावी वृत्तीने कोरलेला स्वर्णिम असा देखावा. प्रेम आपलं असंच फुलावं. या नववर्षात दोन हजार पंचवीसमध्ये ते द्विगुणित व्हावं. शुभेच्छारूपी हे प्रेम आमचं तुम्ही स्वीकारावं आणि सदैव हसत खेळत गात काव्य करत सुंदर जीवन जगावं. भेटूया प्रकाशन आणि पुस्तक विमोचन सोहळ्याला. खूप खूप धन्यवाद. मन वढाय वढाय.